परत काढून दिलं हे घे.
नमस्कार मंडळी, तर इथे मी आणलेली आहे ही लोखंडी कढई आणि आपल्याकडे नवीन काहीही आणलं की गोड करण्याचा बेत असतो. नवीन भांडं वगैरे आणलं की आपण अगोदर काहीतरी त्यामध्ये गोड करतो आणि नंतर ते भांडं वापरायला घेतो. तर यामध्ये मी आज बनवणार आहे रव्याचा शिरा. ह्या पिल्लूला रव्याचा शिरा खायचा आहे म्हटलं कढईचं उद्घाटनही होईल आणि काहीतरी गोड पण बनवणं होईल. तर आपण रव्याचा शिरा बनवण्यासाठी अगोदर थोडेसे ड्रायफ्रूट्स कट करून घेऊयात. आणि इथे पिल्लूचं काहीतरी चालू आहे काम.
काय म्हणलं? काय म्हणलं?
तर कढई तोपर्यंत तापायला ठेवलेली आहे.
हा?
आपण इकडे ड्रायफ्रूट्स थोडेसे कट करून घेऊयात. पिल्लूचं पण काम चालू आहे. काय काम करतोय तू वाघोबा?
मम्मा, हे आधी नाही का?
मनुक्याने खूप छान चव येते शिऱ्याला. हे नको, हे नको, हे नको, आपल्याला हे शिऱ्याला हे पाहिजे. गोड करायचा आणि शिरा तिखट नाही ना करायचा. आलेली आहे छान. यामध्ये एक चमचा साजूक तूप घालूया आणि त्यामध्ये तीन ते चार चमचे रवा. साजूक तुपातला शिरा खायला पण चांगला लागतो आणि तब्येतीसाठी पण एकदम चांगला असतो. फॅट वगैरे काहीही जास्त वाढत नाही साजूक तुपाने, उलट शरीर चांगलं राहतं, स्किन पण चांगली राहते मेन म्हणजे. त्यामुळे तूप रोजच्या जेवणात खाल्लं पाहिजे. रवा भाजत असताना एकीकडे पाणी पण ठेवलंय गरम करायला. गरम पाणी टाकल्याने काय होते की रव्याला थोडी चांगली चव येते आणि तो बेचव होत नाही. थंडगार पाण्याने थोडीशी चव जाते त्याची, म्हणजे चव कमी होते थंडगार पाणी जर ओतलं त्यामध्ये तर.
पाणी काय बनवायला?
हो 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 भाजून घेतल्यानंतर याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. दोन ते तीन चमचे साखर. मी इथे ही ब्राऊन शुगर घेतलेली आहे. साखर टाकल्यावर परत साखरेला पण पाणी सुटतं, त्यामुळे पाणी टाकताना थोडासा अंदाज व्यवस्थित घ्यायचा. तुम्ही छोट्या मुलांना मधल्या वेळ मधल्या वेळच्या भुकेसाठी किंवा संध्याकाळसाठी संध्याकाळच्या गोडामध्ये पण बनवू शकता. झाला तयार.
आणि असं खरडू खरडू घ्यायची सवय तर सगळ्यांनाच असते आपल्याला, म्हणजे जवळपास मध्यमवर्गीय बायकांना ती सवय असतेच. पूर्ण पातेलं खरडून घ्यायचं, मग ते भाजीचं असो, शिऱ्याचं असो किंवा कशाचंही असो. हां, आमच्या पिल्लूचा पण स्वयंपाक तयार झालेला आहे. तर मंडळी बनवून बघा आणि कसा वाटला ते नक्की सांगा.
मंडळी.
हम्म, एकदम छान झालाय. प्रसादाचा जो शिरा बनवतो ना आपण, एकदम तसाच झालाय. नक्की एकदा ही रेसिपी ट्राय करून बघा. प्रसादाला जेव्हा बनवायचा असेल तेव्हा पण तुम्ही असाच बनवू शकता, एकदम छान होतो आणि कुणालाही काहीही विचारायची गरज नाही. गोडाचं तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त पण करू शकता. तर एकदा नक्की ट्राय करा आणि बनवा आणि खा.